अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
आपल्या घरी काय आहे आज? आपल्या शाळेत गुढीपाडवा. गुढीपाडवा. आपल्या मराठी नववर्षाची सुरुवात. आपण हॅपी न्यू इयर म्हणतो ना, मग आज आपण आपलं नववर्ष चालू होतं गुढीपाडव्यापासून. काय चालू होतं? नववर्ष. मग बोला, नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. वाजवा, वाजवा सगळ्यांना. मग आता बघा बरं, गुढीपाडव्याला काय काय दिसतं आपल्याला? आपण घरी गुढी उभारतो, मग गुढीला काय असतं बघा, टीचर दाखवते तुम्हाला. बघा, ही घरी आपली अशी गुढी असते, इथून दाखवा. हा, घरी गुढीला काय असतं आपल्या घरी? तांब्या, तांब्या असतो, मग साडी असते खाली, परत काय असतं? फुलांची माळा असते, हा, आणि लिंबाची पानं असतात. आणि आपण तांब्याला हळदी कुंकू लावतो, हे की नाही? मग याला गुढीपाडवा आपण घरी आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढून बसून, रांगोळी काढून आपण घरी गुढीपाडवा उभा करतो. मग आपण शाळेमध्ये काय केलं? गुढी तोंडात बोट नको घालू बेटा. गुढीपाडवा उभा केला आपण आता इथे आणि सण साजरा करतो आपण गुढीपाडव्याचा. हा काय आपला सण आहे, आपला काय आहे? हा, सण. व्हेरी गुड, शाबास. आणि इकडे बघा आता, ती आपली साधी गुढी देवबाप्पाची आणि ही आपली पोषण. बोला सगळ्यांनी, खुशी बोल, पोषण गुढी. मग पोषण गुढीमध्ये काय काय बघा बरं आता. भाजीपाला आहे आपण, कांद्याची पात, बोला, शेवग्याचा पाला, कोथिंबीर, मेथी, पोकळा, कांदे, बटाटे, लिंबू, टमाटा, पत्ताकोबी, फ्लावर, शेवग्याची शेंग, भेंडी, गिलकी, मिरची आणि वरती बघा खोबऱ्याची वाटी. आणि खोबऱ्याच्या वाटीवर काय ठेवू आपण? गूळ. खोबऱ्याच्या वाटीवर काय ठेवलं आपण? गूळ. मग हे सगळं खाऊन आपण कसे होतो? धष्टपुष्ट, धष्टपुष्ट होतो. मग आपली बुद्धी कशी चालते? मस्त मस्त. मग आपला अभ्यास कसा होईल? चांगला चांगला होईल अभ्यास, छान छान होईल. म्हणून सगळ्यांनी घरी काय खायचं? सगळं खायचं, हे की नाही? मग आज आपण काय काय केलं शाळेमध्ये? काय काय? हा, गुढीपाडवा केला. मग घरी जाऊन सगळ्यांनी मम्मी पप्पांना काय सांगायचं? गुढीपाडवा केला. आणि आपण गुढीला काय काय लावलं? आणि ही काय रे? हा गोड हार असतो. हा, साखरेपासून बनलेला असतो. प्रसादापुरताच खायचा, जास्त नाही खायचा, खोकला येतो. हा हा. आणि गुढीपाडव्याला काय काय नैवेद्य देतो आपण? पुरणपोळी.
पुरणपोळी, पुरणपोळी, पुडी, शिरा, असं काहीतरी आपण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा स्वयंपाक होतो. प्रत्येकाच्या घरी काय होतो? मांडी घाला खुर्चीवर. वेगवेगळा स्वयंपाक होतो, ज्याला जसं आवडेल तसं स्वयंपाक करतात सगळेजण. गुढीपाडव्याच्या दिवशी नवे कपडे घालायचे. उद्या आपल्या घरी गुढीपाडवा करायचा सगळ्यांनी आणि नवे कपडे घालून नमस्कार करायचा घरी गुढीपाडव्याला. आणि दुपारी गुढीपाडवा सोडला का नैवेद्य द्यायचा ताटाचा. हा, आता आपल्या टीचर पण नैवेद्य देतील, पाण्याचा ग्लास आणा. नैवेद्य देतील. मग आपण गुढीपाडव्याला जय जय करू आता सगळ्यांनी. हा, आणि सगळ्यांनी एकमेकांना काय म्हणायच्या? नववर्षाच्या, राहुल, रिया बोला, नववर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा. आता आपण नैवेद्य देऊ गुढीपाडव्याला. लाडू खाऊ, गुड खाऊ, खोबरं खाऊ, हे की नाही? चल राहुल, जय जय कर गुढीपाडव्याला. चल राहुल, बस बेटा, तू बस खाली. एकाला करून घेऊ द्या आता, करून घेऊ द्या एकाला. व्हेरी गुड. कर बेटा, जय जय कर. आरती ओवाळ गुढीपाडव्याला, आरती ओवाळ. असं, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. असं, व्हेरी गुड. द्या आम्हाला, द्या आरती इकडे. इकडे परी करेल आता, परीताई करेल ना गुढीपाडव्याला जय जय करेल. आपली काय आहे? पोषण गुढी.
चला मॅडम, खजीर घेता का?
पोषण गुढी. आता कुंकू लावायचा. लाव कुंकू लाव असं इथे. Very good. आणि हा तांदूळ टाकायचा असा. हा, व्हेरी गुड. एक फुल ठेवा आता, चला एक फुल असं ठेव इथे असं. व्हेरी गुड. घ्या. आपण सगळ्यांनी पूजा करू आता. पहिले नैवेद्य देऊन देऊ, मग सगळ्यांनी पूजा करू आपण, हा? आणि प्रसाद पण खाऊ आपण. आपण काय आणली रे? पुरणपोळी. मग पुरणपोळी पण खाऊ, लाडू पण खाऊ. हा, पुरणपोळी कशी असते? खाल्ली का तुम्ही? मस्त असते, पण कशी लागते? कशी लागते? गोड लागते, गोड. पुरणपोळी कशी लागते? गोड लागते पुरणपोळी. छान छान तर लागतेच, पण खायला कशी लागते? गोड लागते. आमच्या इकडे दुसरीकडे पण जय जय करून द्या. इकडे पण नैवेद्य द्या इकडच्या गुढीला.
मग आमच्या बाई.
घे, एक पोळी ठेव तिथे. ही पोळी ताटात ठेव, या डिशमध्ये ठेव पोळी ठेवा असं. व्हेरी गुड. हा, एक गुळाचा गुळ पण ठेवा एक. हा, फिरव बेटा, पाणी फिरव बाप्पाला. असं गोल गोल कर ताटाला असं. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आणि बोला सगळ्यांनी, हात जोडा. सर्वांना नववर्ष सुखाचं, समाधानाचं, यशवंत, कीर्तिवंत, आरोग्यमय हो. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोण खाऊ? लाडू खाऊ घे बेटा. पकड, उजव्या हातात पकड, पकड. धर बेटा, खा. उजवा हात जेवायच्या हातात पकडायचं आणि खायचं. हा हा, जेवायचा हात, बरोबर. पुरणपोळी कशी लागली सांगायची मला. मग जेवण करू आपण खिचडीचं.
घे बेटा, लाडू घे.
खा बरं सगळ्यांनी पुरणपोळी. लाडू पण खा, एका हातात लाडू पण घ्या. खायला लगेच सुरुवात करायची. पकड, नीट पकड, खाली पडेल. असं नीट पकड, दोघं हात लाव, दोघं हात लाव. असं. देवबाप्पाचा प्रसाद आहे. बघा रे, दीदीने कसं केलं, लगेच डोक्याला हात लावला प्रसाद खाताना. घे बेटा. कशी लागते रे? गोड लागते का तिखट लागते?